चंदगड तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी कळसगादे इथं भला मोठा किंग कोब्रा पकडलाय. अत्यंत विषारी असणाऱ्या या सापाला तिलारी परिसरात नैसर्गिक अधिवासात सुरक्षित सोडण्यात आलं. Kolhapur चे मुख्य वनसंरक्षक रामानुजन आणि उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद वनकर्मचाऱ्यांसह चंदगड दौऱ्यावर गेले होते. रविवारी दुपारी कळसगादे इथल्या एका घराच्या संरक्षक भिंतीजवळ दहा फूट लांबीचा साप ग्रामस्थांच्या नजरेस पडला. ग्रामस्थांनी ही माहिती पाटणे वनविभागाला दिली. त्यानंतर Kolhapur आतील आर आर टी टीम आणि पार्ले इथल्या हत्ती बेस कॅम्प रेस्क्यू टीमला तातडीनं पाचारण करण्यात आलं. या टीमनं त्या सापाला पकडलं. किंग कोब्रा प्रजातीचा अत्यंत विषारी साप असल्याचं वनविभागानं स्पष्ट केलंय. या किंग कोब्राला तिलारी परिसरात नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, रेस्क्यू टीमचे प्रमुख प्रदीप सुतार, वनपाल G R D'Souza, S J Nagwekar, B R Bhankoli, K G Katkhade, Vishwanath Narvekar, P M Shinde यांनी ही कामगिरी केली.